नमस्कार, मी dadaso Kane आपल्या या चॅनलवरती स्वागत करतो आहे. सध्या कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते खाली निपाणी कर्नाटक भागात रबकई बनवटी विजापूर साईडला तयार झालेलं आहे. त्यामुळे पावसाची शक्यता महाराष्ट्राच्या काही भागात वाढत चाललेलं आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू पूर्वेकडे सरकून त्याचे कोलकाता आणि भुवनेश्वर या भागात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि त्या क्षेत्रामुळे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रात खेचले जाणार आहेत. म्हणजे राज्यामध्ये परत एकदा पावसाची म्हणजे जोर जे आहे टिकून राहण्याची शक्यता आहे. जे कमी दाबाचं क्षेत्र उत्तरेकडे सरकताना दिसत आहे, तिकडून म्हणजे कोलकाता, भुवनेश्वर, काठमांडूकडच्या दिशेने, नेपाळच्या दिशेने सरकताना दिसत आहे. या दरम्यान जे पाऊस होणार आहे 1-2 दिवसात तो जळगाव, अकोला, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली परिसर, सोलापूर परिसर म्हणजे विदर्भ पट्टा आणि मराठवाड्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि इकडे मध्य महाराष्ट्रामध्ये हा मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि सांगली पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे कोकणपट्टी आणि सांगली, राजापूर, रत्नागिरी पट्ट्यात पावसाचा जोर चांगला आहे. रत्नागिरी, सांगली, सिंधुदुर्ग, गोवा, इकडे गोकाक परिसर, त्यात म्हणजे राजापूर, बाकी कोल्हापूर वगैरे आलं, ह्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता वाटते. आणि नगर, अकलूज, सोलापूर, बीड, लातूर, लोणार, नांदेड ह्या भागातसुद्धा मध्यम ते जोरदार मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. एकंदरीत पाहता पावसाचा जोर टिकून आहे, पण पावसाची रिपरिप थोडीशी कमी होणार आहे आणि जोर पावसाचा मोठ्या क्षमतेचा पाऊस होण्याची शक्यता वाटते. बीड, सोलापूर, लातूर, बिदर, कलबुर्गी ह्या भागात, अकलूज परिसरात मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि उर्वरित महाराष्ट्र म्हणजे देशामध्ये म्हणण्यापेक्षा राज्यामध्ये पावसाची रिपरिप किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली आणि इकडे रबकई बनेटी ह्या पट्ट्यात पावसाचा जोर टिकून राहणार आहे. जास्तीत जास्त कोल्हापूरच्या पश्चिम भागाला पाऊस जास्त दिसत आहे. आणि इकडे कर्नाटकात कमी दाब क्षेत्र असल्यामुळे इकडे विदर्भातसुद्धा पावसाची शक्यता ही चांगली राहणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातसुद्धा पावसाची शक्यता चांगली आहे. आणि जास्ती करून पश्चिम मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र पावसाची शक्यता जास्त आहे. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा. चला, धन्यवाद.